News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शपथ पूर्ण झाली मराठा समाजाला आरक्षण देण्याची, तर हा ओबीसी आयोग आता जो काम करतोय ना, हे सर्वेक्षण हे कशासाठी? आरक्षण तर मिळालं ना तुम्हाला सगळं, तुम्ही तर म्हणाला शपथ पूर्ण झाली. मग हा आयोगाचा जो काही सर्वेक्षण चाललाय तद्दन खोटं, ते कशासाठी? घरोघर जाताय, फक्त जात विचारतात. एकशे ऐंशी प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. एका घराला दीड तास लागतो. आणि हे तपासणी करणारे मला सांगा, कधी कधी पंचवीस तर कधी कधी पन्नास घरांची तपासणी झालं असं जाहीर करून टाकतात, असं रेकॉर्ड केलं जात. एकशे ऐंशी प्रश्न, त्याच्यात फक्त जात विचारली जाते, जात कुठली, अमुक अमुक, आणि बाकी सगळं आपोआप भरलं जातं ऑफिसमध्येच. बंगला असला तरी झोपडी, शिक्षण असलं तरी मी शिकायला गेलो नाही, गाड्या उभ्या आहेत परंतु काही नाही माझ्याकडं, सगळं काय खोटं खोटं कशासाठी करतात? मिळालं ना आरक्षण, तुम्ही तर सांगितलं तर शपथ पूर्ण झाली. तीन तीन.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा News twenty four घडामोडी.